मुलांनो, आज डाएट आणि झेडपी नाशिक यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित लर्निंग फ्रॉम होम अंतर्गत सन दोन हजार वीस एकवीस या अंतर्गत आपण इयत्ता दहावी विषय गणित दोन या घटकाचा विचार करणार आहोत. प्रकरण सहा त्रिकोणमिती. यात आपण शून्य अंश, तीस अंश, पंचेचाळीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश मापांच्या कोनांचा विचार करणार आहोत. पाहूया. सर्वप्रथम या ठिकाणी हा जो तक्ता भरला जात आहे तो शांततेने पहा. तीस, साठ, पंचेचाळीस, पंचेचाळीस, साठ, तीस, नव्वद, शून्य. आणि या ठिकाणी टॅनचा शून्य अंश, टॅनचा तीस अंश, टॅनचा पंचेचाळीस अंश, टॅनचा साठ अंश आणि टॅन नव्वद अंश. तुमच्या एक गोष्ट लक्षात आली का मुलांना? या ठिकाणी साइन शून्य अंश याची किंमत शून्य आहे, त्याच वेळेस कॉस नव्वद अंशची किंमत शून्य आहे. साइन तीस अंश एक छेद दोन आहे, त्याच वेळेस कॉस साठ अंश एक छेद दोन आहे. साइन पंचेचाळीस अंश एक छेद वर्गमुळात दोन आहे, त्याच वेळेस कॉस पंचेचाळीस अंश एक छेद वर्गमुळात दोन आहे. साइन साठ अंश वर्गमुळात तीन छेदी दोन आहे, त्याच वेळेस कॉस तीस अंश हा वर्गमुळात तीन छेदी दोन आहे. साइन नव्वद अंश एक आहे, त्यावेळेस कॉस शून्य अंश एक आहे. म्हणजेच मुलांना या ठिकाणी मी जर म्हटलं साइन ऑफ शून्य अंश बरोबर कॉस ऑफ नव्वद वजा शून्य अंश, साइन तीस अंश बरोबर कॉस ऑफ नव्वद वजा तीस अंश, मग नव्वद मधून तीस गेले, उरतात किती? साठ. म्हणजे साइन ऑफ तीस ची जी किंमत आहे ती कॉस ऑफ साठ ची किंमत आहे. मी जेव्हा साइन पंचेचाळीस अंश म्हणते तो साइन पंचेचाळीस अंश बरोबर कॉस नव्वद वजा पंचेचाळीस अंश, म्हणजे उरतात किती? पंचेचाळीस अंशच. या ठिकाणी हे एक लक्षात घ्यायचं मुलांना की जेव्हा एका काटकोन त्रिकोणामध्ये दोन्ही लघुकोन हे पंचेचाळीस अंश पंचेचाळीस अंशाचे असतात तेव्हा तो समद्विभुजक काटकोन त्रिकोण असतो. साइन साठ अंश बरोबर कॉस नव्वद वजा साठ अंश, मग नव्वद मधून साठ गेले, उरतात किती? तीस अंश, म्हणजेच कॉस ऑफ तीस अंश याची किंमत पुन्हा इथे आली वर्गमुळात तीन छेदी दोन. आणि याचप्रमाणे जेव्हा आपण साइन नव्वद अंश म्हणतो तेव्हा साइन कॉसचा शून्य अंश येतो.
टॅनचे जे गुणोत्तर आहे आपण कसं काढतो तर टॅन बरोबर साइन भागिले कॉस. मग या ठिकाणी शून्य भागिले एक, शून्याला एकाने भागल्यावरती भागाकार शून्य येतो. इथे एक छेदी दोन भागिले वर्गमुळात तीन छेदी दोन म्हणजेच या ठिकाणी एक छेदी दोन भागिले उलट गुणिले दोन छेदी वर्गमुळात तीन होतो, म्हणजे दोन दोन कॅन्सल होतो, उरतो काय एक छेदी वर्गमुळात तीन. या ठिकाणी वर्गमुळात दोन वर्गमुळात दोन कॅन्सल होतो, एक उरते. या ठिकाणी पुन्हा साइन भागिले कॉस म्हणजे वर्गमुळात तीन छेदी दोन भागिले उलट गुणिले दोन छेदी एक म्हणजे दोन दोन कॅन्सल, उरतात किती वर्गमुळात तीन. पण हा इथे बघा बरं का, या ठिकाणी टॅन बरोबर साइन भागिले कॉस म्हणजे एक भागिले शून्य, पण शून्याने कोणत्याही संख्येचा भागाकार आपण ठरवू शकत नाही, इन्फिनिटी, म्हणून इथे आपण म्हटलेलं आहे ठरवता येत नाही. हा झाला संपूर्ण तक्ता शून्य अंश, तीस अंश, पंचेचाळीस अंश, साठ अंश आणि नव्वद अंश. परंतु मुलांनो याच्याही पलीकडे आणखी काही गुणोत्तरे या टेबलमध्ये आपल्याला बघायचे आहे. पहिले तीन तर आपण पाहिलेलेच आहेत. चौथा आहे कोसेक थिटा. कोसेक थिटा कसा करतात तर साइन थिटाचा व्यस्तांक म्हणजेच काय कोसेक थिटा बरोबर एक छेदी साइन थिटा. मग इथे पुन्हा एक छेदी साइन थिटा म्हणजेच काय एक भागिले शून्य म्हणजे ठरवता येत नाही. इथे एक छेदी साइन थिटा म्हणजे एक छेदी दोन भागिले एक भागिले एक छेदी दोन म्हणजे दोन. याप्रमाणे या ठिकाणी आपल्याला या प्रत्येक किमती मिळालेल्या आहेत. या ठिकाणी पुन्हा आपण सेक थिटा म्हणजे एक छेदी कॉस थिटा, पुन्हा ह्या ज्या कॉसच्या किमती आहेत की नाही त्या ठिकाणी आपण इथे भरल्या तर सेक थिटा बरोबर एक भागिले एक म्हणजे एक, एक भागिले वर्गमुळात तीन छेदी दोन म्हणजेच काय दोन छेदी वर्गमुळात तीन, अशा प्रकारे या किमती आपल्याला काढता येतात. पुन्हा या ठिकाणी बघा सेक थिटा बरोबर एक छेदी कॉस थिटा, इथे परत आलं ठरवण्यात येत, ठरवता येत नाही. काय आहे बघूया. सेक थिटा या ठिकाणी कॉस थिटा आहे शून्य म्हणजेच काय एक भागिले शून्य म्हणजे त्याची किंमत पुन्हा ठरविता येत नाही. आणि शेवटचे जे गुणोत्तर आहे ते आहे कॉट थिटा. कॉट थिटा कसा काढतात तर एक छेदी टॅन थिटा. मग पहा मुलांना आपण टॅन थिटा मगाशी कसा काढला आहे साइन भागिले कॉस. मग या ठिकाणी हा जो कॉट थिटा आहे की नाही तो कॉट थिटा आपण काय म्हणतो हा कॉट हा टॅनचा व्यस्त आहे. मग या ठिकाणी आपण एक छेदी टॅनच्या ऐवजी जर कॉस छेदी साइन जर लिहिलं तरी सुद्धा उत्तर तेच येणार आहे. मग या ठिकाणी कॉट थिटाच्या किमती आपल्याला या सूत्रानुसार काढता येतात. एक लक्षात ठेवायचं मुलांना की या ठिकाणी जर तुम्ही साइन थिटा आणि कॉस थिटा या दोघांच्या जरी व्हॅल्यू तुमच्या लक्षात राहिल्या तरी साईन थिटाचं जे माप आहे ते माप नव्वद अंशातून वजा केलं की ती कॉसची किंमत येते, म्हणजे ह्या दोन्ही ओळी तुमच्या पूर्ण होतील. त्यानंतर टॅन जो आहे हा टॅन या वर दोघांचा भागाकार म्हणजे टॅन येतो, म्हणजे तोही प्रश्न सुटतो. आणि या तिघांमध्ये कोसेक थिटासाठी साईनचा व्यस्त वापरायचा, सेक थिटासाठी कॉसचा व्यस्त वापरायचा आणि टॅन थिटासाठी सॉरी कॉट थिटासाठी टॅनचा व्यस्त वापरायचा. मग या ठिकाणी आपल्याला या घटकावर आधारित एक गीत सुद्धा पाहणारच आहोत आपण. तत्पूर्वी आपण एक उदाहरण पाहूया. जर साईन थिटा बरोबर वीस छेद एकोणतीस तर कॉस थिटा काढा. पहिल्यांदा तुम्हाला आधी पूर्ण स्टेप्स बघून घ्या काय दिसतंय ते, मग आपण एक एक स्टेप पुन्हा पाहूया. बघा या ठिकाणी साईन थिटा दिलेला आहे आणि त्याच्यावरून तुम्हाला कॉस थिटा काढायची आहे. हे सगळ्यात पहिल्यांदा विचार काय करावा लागेल की हा जो साईन आहे आणि कॉस आहे या दोघांमधला संबंध दर्शवणारं एखादं सूत्र, मग ते कोणतं आहे तर साईन वर्ग थिटा अधिक कॉस वर्ग थिटा बरोबर एक. किंमत कशाची दिलेली आहे? Sine theta. आपण काहीच करायचं नाही, फक्त साईन थिटाच्या ऐवजी ती किंमत टाकायची. पण या ठिकाणी आपल्याला वर्ग आहे म्हणून या कंसाचा आपण या ठिकाणी वर्ग लिहिलेला आहे. अधिक जसाच्या तसा आला, उरलेली पूर्ण टर्म जशीच्या तशी आली. अंशाचा वर्ग चारशे आला, छेदाचा वर्ग आठशे एक्केचाळीस आला. पुन्हा उरलेल्या सगळ्या टर्म्स जसाच्या तशा आलेल्या आहेत. पण या ठिकाणी मला या कॉस स्क्वेअर थिटाची किंमत हवी आहे, मग ही किंमत मला इकडे नको, ही संख्या, मग मी ही संख्या डाव्या बाजूकडून उजव्या बाजूकडे नेणार. मग डावीकडे याला धन चिन्ह आहे म्हणून उजवीकडे गेल्यावर तो काय होणार? ऋण होणार. बाकी उरलेले पुन्हा जसच्या तशा. पण या ठिकाणी मुलांना तुम्ही काय गडबड करतात, जेव्हा केव्हा तुम्हाला उजवी बाजू दिलेली असेल म्हणजे डावीकडून उजवीकडे जाताना आधी उजवीकडचे अंक लिहून घ्यायचे, मगच डावीकडचे अंक उजवीकडे न्यायचे आहे. आधी याचं घर पक्का आहे आणि हा याच्या घरात पाहुणा आहे, आधी घरातल्याचा मान आणि मग पाहुण्याचा मान, म्हणून घरातला व्यक्ती आधी लिहायचा आणि ही व्यक्ती नंतर लिहायची. अशी थोडीशी आपण त्यात क्ल्यू ठेवून लक्षात ठेवू शकतो. मग या ठिकाणी कॉस वर्ग थिटा बरोबर, मग हा जो एक आहे की नाही हा एक छेदी एक आहे, पण इथे आपल्याला लसावी आठशे एक्केचाळीस गुणिले एक म्हणजे आठशे एक्केचाळीस लसावी आला, पण मी नुसत्या छेदाला गुणून चालणार नाही म्हणून वरती सुद्धा आठशे एक्केचाळीसने मला गुणावं लागेल, म्हणून आठशे एक्केचाळीस वजा चारशे भागिले हा छेदस्थानी जसाच्या तसा आला, वजाबाकी काढली हे काढलं. पण मला या ठिकाणी स्क्वेअर म्हणजे वर्गाची किंमत हवी आहे का? नाही, या ठिकाणी मला फक्त कॉस थिटाची किंमत हवी आहे.
म्हणून या पूर्ण डावी बाजू आणि ही उजवी बाजू या दोन्हीही बाजूंचं मी काय काढणार? वर्गमूळ काढणार. मग वर्गमूळ काढल्यानंतर हा वर्ग निघून जाऊन फक्त राहिला कॉस थिटा आणि चारशे एक्केचाळीसचं वर्गमूळ एकवीस आणि आठशे एक्केचाळीसचं वर्गमूळ एकोणतीस राहणार. प्रत्येक पायरीला अर्धा अर्धा गुण. या प्रकारे हे जे गणित आहे की नाही, हे उदाहरण तुम्हाला मुलांनो आता आपण आणखी एक वेगळा प्रकार बघूया. जर सेक थिटा बरोबर पंचवीस छेदी सात तर टॅन थिटा बरोबर किती? आधी मागच्या प्रमाणे संपूर्ण उदाहरण आधी बघून घेऊया, म्हणजे तुम्हाला लिहिण्यासाठी थोडासा कालावधी मिळेल. पुन्हा आपण एक एक स्टेप समजून घेऊया. बघा काय उदाहरण आहे, जर सेक थिटा बरोबर पंचवीस छेदी सात तर टॅन थिटा बरोबर किती? जसं मगाशी मी पाहिलं की साइन आणि कॉस यातला संबंध दर्शवणारं सूत्र आपण शोधून काढलं, त्याचप्रमाणे आता आपल्याला सेक थिटा आणि टॅन थिटा या दोन्हींमधला संबंध दर्शविणारं सूत्र शोधून काढायचंय. मग कोणतं सूत्र आहे ते? एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर सेक वर्ग थिटा. आता आपल्याला या ठिकाणी सेक थिटाची किंमत दिलेली आहे, म्हणून डावी बाजू मी जशीच्या तशी आपण आधी लिहूया. या ठिकाणी एक अधिक टॅन वर्ग थिटा बरोबर, आता मी सेक वर्ग थिटाच्या ऐवजी आपण काय लिहिणार आहोत, या सेक थिटाची किंमत मी इथे घालणार आहे पंचवीस छेदी सात. पण मला या ठिकाणी विचारलेलं काय आहे, वर्ग विचारलेला आहे, म्हणून आपण या ठिकाणी या संपूर्ण कंसाचा वर्ग लिहिणार. इथपर्यंत लक्षात आलं तुमच्या? Very good. आता पुढे जाऊया. पुन्हा डाव्या बाजूमध्ये बघा आपण काहीही बदल केलेला नाही आहे. आधी आपण उजव्या बाजूकडे स्पष्टीकरण समजून घेऊया, कारण डाव्या बाजूकडे काही बदल करण्याची गरजच नाहीये. पंचवीस छेदी सात कंसाचा वर्ग म्हणजे कंसाचा वर्ग आपल्याला सोडवायचा आहे, म्हणून पंचवीसचा वर्गाला सहाशे पंचवीस, साताचा वर्गाला एकोणपन्नास. आता पुढच्या पायरीला आपल्याला काय करायचं आहे की हा डाव्या बाजूला हा जो एक आहे हा मला नकोय, ही स्थिर संख्या मी उजवीकडे नेणार. पुन्हा या ठिकाणी डावीकडे इथे काहीही चिन्ह नाही म्हणून धन चिन्ह उजवीकडे आल्यावरती होईल ऋण.
या ठिकाणी आणखी एक मी सांगू इच्छिते मुलांना की तुम्ही काय करतात की संख्येनंतरचं जे चिन्ह आहे ते त्याचं धरतात, असं नाही आहे. थोडक्यात जर आपण म्हणायचं ठरवलं तर कोणत्याही संख्येचं चिन्ह हा कपडा आहे. बघा या ठिकाणी हा इकडे ऋण एक म्हणणार, मी एक धन म्हणणार नाही. आधी चिन्ह येते आणि मग संख्या येते. संख्येचं चिन्ह हे त्या संख्येचे कपडे गृहीत धरा, म्हणजे आधी चिन्ह आणि मग संख्या. पुन्हा या ठिकाणी एक आहे फक्त, म्हणजे एक छेदी एक आहे. लसावी आला एकोणपन्नास, फक्त छेदाला गुणून चालणार नाही म्हणून या ठिकाणी मी या अंशाला सुद्धा गुणणार, म्हणून सहाशे पंचवीस वजा एकोणपन्नास गुणिले एक म्हणजेच एकोणपन्नास भागिले छेदस्थानी एकोणपन्नास जसेच्या तसे. या दोघांची वजाबाकी आली पाचशे शहात्तर, छेदस्थान पुन्हा जसेच्या तसे. पण आपल्याला टॅन थिटाची किंमत हवी आहे, वर्गाची नकोय, म्हणून आपण काय करणार, या दोन्हीही बाजूंचा आपण आता काढूया वर्गमूळ. मग टॅन वर्ग थिटाचं वर्गमूळ येतं टॅन थिटा, पाचशे शहात्तरचं वर्गमूळ आहे चोवीस आणि एकोणपन्नासचं वर्गमूळ आहे सात. म्हणून अशा प्रकारे या उदाहरणामध्ये जर सेक थिटाची किंमत आपल्याला दिलेली आहे त्यावरून आपण टॅन थिटाची किंमत काय काढली, चोवीस छेदी सात काढली. अशा प्रकारे हे सुद्धा उदाहरण आपल्याला या ठिकाणी तीन मार्कांसाठी येऊ शकते. मुलांनो, आपण आता या घटकावर आधारित एक गीत पाहूया, ज्यातून तुम्हाला थोडक्यात संक्षिप्तपणे या गुणोत्तरांची माहिती होईल. त्रिकोणमितीचा अभ्यास करूया, विविध गुणोत्तरे जाणूया. Sine cos tan cosec sec cot, त्रिकोणमितीचा अभ्यास करूया. काटकोन त्रिकोण काढूया, कर्ण त्याचा कोणता जाणूया. नव्वद समोरील बाजू असे कर्ण, त्रिकोणमितीचा अभ्यास करूया. कोणासमोरील बाजू भागिले कर्ण, कोन सीचे पाहू साइन गुणोत्तर, कोन सी समोरील बाजू ए बी भागिले कर्ण ए सी, त्रिकोणमितीचा अभ्यास करूया. कोणालगतची बाजू भागिले कर्ण, कोन सीचे पाहू कोसाइन गुणोत्तर, कोन सी लगतची बाजू बी सी भागिले कर्ण ए सी, त्रिकोणमितीचा अभ्यास करूया.
त्रिकोणमितीचा अभ्यास करूया. कोनासमोरील बाजू भागिले लगतची बाजू, कोन सीचे पाहू टँजंट गुणोत्तर, कोन सी समोरील बाजू ए बी भागिले बाजू बी सी. त्रिकोणमितीचा अभ्यास करूया, त्रिकोणमितीचा अभ्यास करूया. साईनचे व्यस्त गुणोत्तर कोसेक, साईनचे व्यस्त गुणोत्तर कोसेक, कोसाईनचे व्यस्त गुणोत्तर सेक, कोसाईनचे व्यस्त गुणोत्तर सेक, टॅनचे व्यस्त गुणोत्तर असते कॉट रे, टॅनचे व्यस्त गुणोत्तर असते कॉट रे. त्रिकोणमितीचा अभ्यास करूया, त्रिकोणमितीचा अभ्यास करूया, त्रिकोणमितीचा अभ्यास करूया. मुलांनो, या उदाहरणामध्ये या गाण्यात आपण कोन सी समोरील बाजूचा विचार करून सर्व गाणं लिहिलेलं आहे. तुम्ही उरलेल्या कोनाचा विचार करून संपूर्ण गाणं पुन्हा एकदा लिहून काढायचं आहे. पाहूया मूल्यमापन. जर कॉट थिटा बरोबर चाळीस छेदी नऊ तर कोसेक थिटा, सेक थिटा आणि कॉस थिटाच्या किमती काढा. दुसरं उदाहरण आहे, जर टॅन थिटा बरोबर तीन छेदी चार तर सेक थिटा आणि कॉस थिटा काढा. हे उदाहरण तुम्ही सोडवायचे आहेत आणि याचा फोटो काढून आपल्या विषय शिक्षकांना पाठवायचं आहे. गाणं कसं आवडलं ते नक्की तुम्ही म्हणायचं आहे. माझा फोन नंबर दिलेलाच आहे. धन्यवाद.